नमस्कार, मी Dr Vrushali Raut. काल भारतीय महिला क्रिकेट संघाने जो वर्ल्ड कप जिंकला त्याच्यानंतर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, जो आहे Jemimah Rodrigues या आपल्या महिला खेळाडूचा, अत्यंत प्रतिभावान महिला खेळाडूच्या मानसिक आरोग्याबद्दलचा. Jemimah Rodrigues या खेळाडूने स्वतःच्या अँझायटीबद्दल उघडपणे काल बोलून दाखवले आणि तिला एकंदरीत तिचा जो संघर्ष होता, आयुष्यातील संघर्ष, क्रिकेटमधील संघर्ष आणि अर्थात तिला जे आज यश मिळतं आहे त्याच्या मागील तिची मेहनत, हे सर्व अनुभवताना तिला अँझायटी म्हणजे चिंताविकार या मानसिक अवस्थेचा ज्या पद्धतीने सामना करावा लागला आणि तिला तिच्या महिला खेळाडूंनी म्हणजेच आजूबाजूच्या महिला मैत्रिणींनी, तिच्या घरच्या लोकांनी आणि अर्थात तिच्या महिला सहकार्याने ज्या पद्धतीची साथ दिली ते ऐकल्यानंतर मानसिक आरोग्याचं आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये किती महत्त्व आहे आणि अत्यंत मोठ्या पदावर असणाऱ्या, अत्यंत यशस्वी असणाऱ्या लोकांनासुद्धा अँझायटी किंवा डिप्रेशन यासारख्या मूड डिसऑर्डरचा त्रास होऊ शकतो हे आपल्या लक्षात आलं. आणि खरंच जेमिमाच्या जे हिमतीला दाद द्यावी लागेल, कारण हे सोपं नाही. लाखो लोकांसमोर, करोडो लोकांसमोर आपल्या मानसिक आरोग्याबद्दल सांगणं, तिने ते बोलूनही दाखवलं ना की आपल्या वीकनेसेस कोणाला सांगू नये. आणि आपल्याकडे असंच होतं की आपल्या सगळ्यांनाच रोजच्या जगण्यामध्ये हे असे ओव्हर थिंकिंग, अँझायटी किंवा डिप्रेशन म्हणजे चिंता किंवा निराशा, दुःख आणि थकवा किंवा अतिविचार या सगळ्या समस्या जाणवतात, पण आपण त्याच्यावर उपाय शोधत नाही किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील हे माहीत नसतं की जर आपण या अवस्थेतून जातो आहोत तर आपल्याला मदत कशी करावी. पण जेमिमाने तिच्या उदाहरणातून दाखवून दिले की आजूबाजूच्या लोकांची, विशेष करून घरच्या लोकांची आणि अर्थात तुमच्या कामाच्या ठिकाणी जे लोक आहे, म्हणून कामाच्या ठिकाणचं मानसिक आरोग्य देखील या ठिकाणी अधोरेखित होतं की कामाच्या ठिकाणच्या तुमच्या सहकाऱ्यांनी जर तुम्हाला मदत केली तर केवळ क्रिकेटच नाही तर आपण दैनंदिन आयुष्यात देखील ऑफिसमध्ये जे काम करतो किंवा परीक्षा असते, परीक्षेच्या वेळेला पण परफॉर्मन्स अँझायटी असते, तर ह्या परफॉर्मन्स अँझायटीवर आपल्याला केवळ आणि केवळ सपोर्टच्या मदतीने बऱ्याच प्रमाणात मात करता येते. अर्थात अँझायटी कमी करण्याकरता औषधोपचार देखील आहेत, समुपदेशन जे CBT पद्धत आपण ज्याला म्हणतो, कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी, याचा अत्यंत फायदा अँझायटीमध्ये होतो. जगभरातले सगळे मोठे यशस्वी खेळाडू मानसिक आरोग्यावर काम करतात, मानसिक आरोग्याकरता मदत घेतात, तज्ज्ञांची मदत घेतात. परफॉर्मन्स अँझायटी जी स्पोर्ट्स सायकोलॉजीमध्ये सांगितल्या गेली आहे आणि स्पोर्ट्स सायकोलॉजीचा तोही एक भाग आहे आणि बहुतेक जगभरामध्ये खेळाडूंना स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट असतात, चांगल्या खेळाडूंना असतात.
आणि ते परफॉर्मन्स अँझायटी करता त्यांना मदत करतात. परंतु अर्थात भारतामध्ये, तेही महिला क्रिकेटमध्ये आपण कदाचित या सगळं सोयीसुविधांची, एवढ्या वरच्या लेवलच्या सोयीसुविधांची अपेक्षा करू शकत नाही. परंतु ज्या पद्धतीने जेमिमानी या सगळ्या अँझायटीच्या त्रासातून स्वतःला सिद्ध केलं आहे, एक महिला म्हणून, एक क्रिकेट खेळाडू म्हणून आणि अर्थात एक अल्पसंख्याक भारतीय नागरिक म्हणून, ते खरंच कौतुकास्पद आहे आणि त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. तुझ्या हिमतीला खरंच जेमिमा सलाम. आणि आपण देखील अशा आपल्यापैकी कोणीही अशा जर चिंतेच्या किंवा निराशेच्या त्रासातून जात असेल तर नक्कीच मदत मागायला हवी आणि तेवढंच महत्त्वाचं काम हे त्याच्या आजूबाजूच्या सपोर्ट सिस्टीमचं देखील आहे. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कोणी व्यक्ती उदास राहत असेल, दीर्घकाळ उदास राहत असेल, चिंतेत राहत असेल, तर तुम्ही देखील त्या व्यक्तीला मदत करायला हवी. जसं तिने बोलून दाखवलं की स्मृती, तिची जी सोबतची महिला खेळाडू आहे, ती रोज तिथे येऊन थांबायची. त्यामुळे तिथे थांबणं, ती व्यक्ती रडत जरी असेल तरी त्या व्यक्तीला ऐकून घेणं, त्याला जज न करणं, त्याला किमान मदतीचा हात देणं किंवा मदतीचा किमान कान तरी देणं, ऐकून घेणं त्या व्यक्तीचं, हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे जर आपण रोजच्या आयुष्यात एकमेकांकरता करू शकलो तर नक्कीच मानसिक आरोग्याचे आपल्या समाजात जे प्रश्न वाढले आहेत ते कमी होतील. धन्यवाद.